राहुल, रिंगणमध्ये ये बेटा. म मगरच्या म दाखवायचं आहे. छान, बैस खाली. आयुष, आम्हाला प पतंगाच्या प दाखवायचं आहे. छान, बैस आता खाली. जिगर, रिंगणमध्ये. आता आम्हाला ह हत्तीच्या दाखवायचा आहे. ह हत्तीचा ह. बरोबर आहे का रे मुलांनो? चला आता बैस. सोनाली, रिंगणात जा बेटा, तिकडे रिंगणमध्ये उभी राहा. आता आम्हाला ब बदकच्या ब दाखवायचा आहे. ब बदकच्या ब शोधायचं आहे. दिसला का तुला ब बदकाचा ब? मग तिथं जाऊन उभी राहा. छान, बैस आता खाली. वंशिका, रिंगणात उभी राहा बेटा. आता आम्हाला ग गवतच्या ग दाखवायचं आहे. छान, जा जागेवर उभी राहा. भावेश, रिंगणात उभा राहा बेटा. ई इमारतच्या ई दाखवायचं आहे आम्हाला. ई इमारतच्या ई. बरोबर आहे का रे ई? छान, जा जागेवर. अर्चिता, रिंगणात उभी राहा. अर्चिता, आम्हाला च चमच्याचा च दाखवायचा आहे. च चमच्याचा च. बरोबर आहे का रे? जा जागेवर उभी राहा अर्चिता. आयुष, रिंगणात उभा राहा. श्रेणू, रिंगणात उभी राहा. द दरवाजाच्या द दाखव बेटा आम्हाला. हम्म, छान, जा जागेवर उभी राहा. साहिल, रिंगणात उभा राहा. आता आम्हाला ठ ठस्याच्या ठ दाखवायचं आहे बेटा. ठ ठस्याच्या ठ.
छान, बैस खाली. रिया, रिंगणात उभी राहा. आता आम्हाला व वजनाचा व दाखव. व वजनाचा व. छान, बसा आता खाली.